नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज जे काही धर्मादाय परीक्षा झालेली आहे, धर्मादाय परीक्षा, त्या परीक्षेमध्ये पहिल्या शिफ्टमध्ये नेमके कोणत्या भागावर प्रश्न आलेले होते आणि काही प्रश्न जे आहेत ते सुद्धा आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून नेमकं तुम्हाला परीक्षेमध्ये कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जात आहेत, कशावर विचारले जात आहेत हे समजून घेण्यासाठी एक प्रकारे मदत होईल. त्याचबरोबर परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्नांची जी काही काठिण्य पातळी आहे ती कशी आहे, ओके, म्हणजे सोपे प्रश्न आहेत का हार्ड आहेत, प्रश्नांची जी काही पातळी आहे ती कशा स्वरूपाची आहे, ह्या सुद्धा बाबी आपण त्या ठिकाणी पाहूयात. तर मग सुरुवात करूयात. तर लक्षात घ्या, धर्मादाय परीक्षा जी काही फर्स्ट शिफ्ट झालेली आहे त्या फर्स्ट शिफ्टमध्ये तुम्हाला मराठीचे जे काही प्रश्न होते ते सोपे होते, लक्षात घ्या. म्हणजे मराठी हा जो काही तुमचा विषय आहे त्यावर विचारलेले जे काही प्रश्न होते सोप्या स्वरूपाचे होते. म्हणजे त्याच्यामध्ये सर्वनाम असेल, विशेष नाम असेल किंवा योग्य क्रमाने शब्द वगैरे त्या ठिकाणी लावा, या स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला याच्यामध्ये आलेले होते. शुद्ध लेखनावर प्रश्न होता, उतार्यावर तीन प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले गेलेले होते. म्हणींवर सुद्धा दोन ते तीन प्रश्न जे आहेत ते या परीक्षेमध्ये तुम्हाला विचारलेले होते. हा भाग लक्षात घ्या. म्हणजे उतार्यावरचे प्रश्न तुम्हाला इजी स्वरूपाचे होते, सोप्या स्वरूपाचे होते. म्हणी तर बऱ्यापैकी सोप्याच विचारलेल्या होत्या. त्यानंतर सर्वनाम विशेष नामावर सुद्धा त्या ठिकाणी प्रश्न होते. हा भाग तुम्हाला इथं लक्षात घ्यायचा. मराठीचे अशा स्वरूपाचे या घटकावर प्रश्न तुम्हाला जे आहे ते या परीक्षेमध्ये विचारले गेलेले होते. इंग्लिशच्या बाबतीत जर आपण बघितलं तर मध्यम स्वरूपाचा पेपर होता, म्हणजे जास्त अवघड पण नव्हते आणि सोपे पण नव्हते, म्हणजे काठिण्य पातळी जी आहे ती मॉडरेट स्वरूपाचा तो पेपर आपल्याला या ठिकाणी सांगता येतो. मग प्रश्न विचारले कशा कशावर गेले आहेत इंग्लिशच्या बाबतीत जर बघितलं आपण तर व्होकॅबवर प्रश्न होते, पॅसेजवर पाच प्रश्न त्या ठिकाणी होते, लक्षात घ्या. म्हणजे पॅसेजवर सुद्धा जे काही आहे त्याच्यावर पाच प्रश्न होते. इडियम्स असतील, इडियम्सवर तीन प्रश्न त्या ठिकाणी होते. सिनोनिम असतील, अँटोनिम असतील त्याच्यावर दोन प्रश्न त्या ठिकाणी होते. पॅराजंबलवर तीन प्रश्न त्या ठिकाणी तुम्हाला या एक्झाममध्ये विचारलेले होते. रिअरेंजमेंटवर एक प्रश्न त्या ठिकाणी होता. त्याचबरोबर जर आपण बघितलं सब्जेक्ट वर्क वर्ब अरेंजमेंट याच्यावर सुद्धा त्या ठिकाणी प्रश्न जे आहेत ते तुम्हाला इथं विचारले गेलेले होते. म्हणजे पॅसेजवर जर आपण बघितलं पाच प्रश्न आहेत, उतार्यावरचे जे काही प्रश्न आहेत तुम्हाला लक्षात घ्यायचे. इडियम्स तुमच्या व्यवस्थित असल्या पाहिजे, त्याच्यावर थोडंसं फोकस करा. सिनोनिम आणि अँटोनिम्सवर सुद्धा प्रश्न आहेत, पॅराजंबलवर प्रश्न त्या ठिकाणी आहेत. ओके, तर हा भाग जो आहे तो तुम्हाला व्यवस्थित त्या ठिकाणी सराव जो आहे तो करून जायचा आहे. हा भाग लक्षात घ्या. आता जीएस किंवा जीकेच्या बाबतीत जर आपण बघितलं तर हा थोडासा प्रश्न जे आहे ते थोडेसे हार्ड स्वरूपाचे त्या ठिकाणी आले होते, म्हणजे काही हार्ड होते काही सोपे होते, लक्षात घ्या. म्हणजे हा भाग तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. आता मुळात जर आपण बघितलं तर पॉलिटीवर तुम्हाला तीन ते चार प्रश्न याच्यामध्ये विचारले गेले होते. पॉलिटीवर तीन ते चार प्रश्न जे आहेत ते आपल्याला या परीक्षेमध्ये विचारले गेलेले आहेत. आता पॉलिटीच्या बाबतीत जर आपण बघितलं तर मित्रांनो नेमके प्रश्न कशावर आले होते त्यातले एक दोन प्रश्न जे आहेत ते आपण या ठिकाणी पाहूयात की नेमकं कशावर तुम्हाला प्रश्न जे आहेत ते इथं विचारण्यात आलेले होते. तर पॉलिटीच्या बाबतीत जर आपण बघितलं मित्रांनो तर लक्षात घ्या, मार्गदर्शक तत्वे आहेत. ओके, घटना दुरुस्ती आहे बघा, घटना दुरुस्ती आहे, घटना दुरुस्तीवर प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये आलेला होता. त्याचबरोबर मार्गदर्शक तत्व जे आहेत, मार्गदर्शक तत्व जे आहेत त्यावर प्रश्न परीक्षेमध्ये आलेला होता. आणि राष्ट्रपती जे आहेत, राष्ट्रपती, ओके, राष्ट्रपतींवर प्रश्न सुद्धा तुम्हाला काय झाला होता इथं विचारण्यात आलेला होता. हा भाग लक्षात घ्यायचा. म्हणजे तीन प्रश्न जे आहेत ते तुम्हाला याच्यावर आलेले होते. घटना दुरुस्तीवर आला होता एक, मार्गदर्शक तत्वांवर आणि राष्ट्रपतीवर प्रश्न जो आहे तो विचारण्यात आला होता. आता इतिहासाच्या बाबतीत जर आपण बघितलं तर इतिहासाच्या बाबतीमध्ये जो काही अँग्लो म्हैसूर वॉर आहे किंवा मंगलोर वॉर जो आहे त्याच्यावर तुम्हाला प्रश्न जो आहे तो त्या ठिकाणी विचारण्यात आलेला होता. गोपाळ कृष्ण गोखले आणि महात्मा गांधी यांच्यातला जो काही संबंध आहे त्या संबंधावर प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलेला होता. केसरी हे वृत्तपत्र जे आहे त्याच्याशी संबंधित प्रश्न आलेला होता. आगरकरांशी संबंधित तो प्रश्न तुम्हाला इथे लक्षात घ्यायचा आहे. ओके, म्हणजे एकंदरीतच समाज सुधारक जे आहेत ते व्यवस्थित तुम्हाला करायचं आहे. समाज सुधारकावर तुम्हाला दोन ते तीन प्रश्न जे आहेत ते विचारले जात आहेत, तर हा भाग इथं लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर करंटच्या बाबतीत जर आपण बघितलं किंवा चालू घडामोडी ज्या आहेत त्या चालू घडामोडीच्या बाबतीत लक्षात ठेवा, तुम्हाला ज्या काही इम्पॉर्टंट घटना घडलेल्या आहेत त्या महत्वाच्या ज्या काही घटना आहेत त्या घटनांवर प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला सांगता येतात. त्याचबरोबर जर आपण बघितलं निर्देशांक जे आहेत, इंडेक्स ज्याला आपण म्हणतो त्यावर प्रश्न तुम्हाला आलेले आहेत. म्हणजे भारताची रँकिंग वगैरे ह्या ज्या काही बाबी आहेत, इंडेक्स जे आहेत सगळे, मानव विकास निर्देशांक असेल किंवा वृत्तपत्र निर्देशांक असेल, ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या व्यवस्थित तुम्हाला करून जायच्या आहेत. एकदा निर्देशांक वगैरेवर सुद्धा तुम्हाला प्रश्न इथं विचारले गेलेले आहेत. ओके, सायन्सच्या बाबतीत जर आपण बघितलं तर आरशावर प्रश्न म्हणजे मिररशी संबंधित प्रश्न जे आहेत ते तुम्हाला याच्यामध्ये विचारलेले आहेत. ओके, तर हा भाग लक्षात ठेवा. मराठा वृत्तपत्र असेल किंवा केसरी वृत्तपत्र असेल ह्यासारखे जे काही वृत्तपत्र आहेत त्याशी संबंधित प्रश्न आपल्याला इथं विचारले विचारून विचारले गेलेले आहेत. हा भाग लक्षात घ्यायचा आहे. ठीक आहे, तर ह्या बाबी इथल्या आपल्याला महत्वाच्या त्या ठिकाणी सांगता येतात. ओके, त्यानंतर मंगल पांडेंवर सुद्धा प्रश्न होता. कशावर? मंगल पांडे, मंगल पांडे म्हणजे अठरा सत्तावन्नचा उठाव लक्षात घ्या, महत्वाचा अत्यंत महत्वाचा टॉपिक आहे. सर्व परीक्षांमध्ये तुम्हाला इथं प्रश्न विचारला जातो. तर अठरा सत्तावन्नच्या उठावामध्ये मंगल पांडेशी संबंधित जो काही प्रश्न आहे तुम्हाला विचारलेला होता. आणि चौथं म्हैसूर युद्ध जे आहे त्याच्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न जो आहे तो त्या ठिकाणी इथं विचारला गेलेला आहे. ओके, तर हा भाग इथं तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आंतरवक्र आरशाशी संबंधित प्रश्न जो आहे तुम्हाला या परीक्षेमध्ये विचारलेला आहे. ओके, तर हे सगळे इथं महत्वाचे मुद्दे जे आहेत ते आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत मित्रांनो. त्यानंतर जर आपण बघितलं तर आरशाशी संबंधित आपण बघितलेला आहे, आंतरवक्र आरशावर प्रश्न आलेला होता. अर्थसंकल्पावर सुद्धा तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे. अर्थसंकल्प जो आहे, बजेट ज्याला आपण म्हणतो, त्या अर्थसंकल्पावर एक प्रश्न तुम्हाला या परीक्षेमध्ये विचारलेला होता. भूगोलाच्या बाबतीत जर आपण बघितलं तर नॉर्थ पोलशी संबंधित एक प्रश्न जो आहे तो तुम्हाला इथं विचारलेला होता. त्याचबरोबर इकडे जर आपण बघितलं याच्याशी संबंधित आणखी काही प्रश्न जे आहेत जर आपण बघितले तर जे काही खडक आहे तो खडक दुभंगल्यावर नेमकं काय होतं याशी संबंधित एक प्रश्न जो आहे तुम्हाला इकडे जिओग्राफीशी संबंधित विचारलेला होता. तर दोन प्रश्न लक्षात घ्या, नॉर्थ पोल आणि त्याचबरोबर खडक दुभंगल्यानंतर नेमकं काय होतं. तर जीएसच्या बाबतीत लक्षात घ्या, पॉलिटीवर तीन चार प्रश्न आलेत, इतिहासावर तुम्हाला तीन चार प्रश्न त्या ठिकाणी विचारलेले आहेत, त्याचबरोबर करंटवर दोन तीन प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर इकडे आपल्याला सायन्सवर जर आपण बघितलं तर एक प्रश्न त्या ठिकाणी पाहायला मिळतोय, जिओग्राफीवर सुद्धा दोन प्रश्न आहेत. म्हणजे एकंदरीतच हा भाग लक्षात घ्या की फोकस कशावर केलं जातं, एक तुम्हाला अंदाज याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आला असेल. आता राहिला प्रश्न रिझनिंगच्या बाबतीत जर आपण बघितलं तर रिझनिंगच्या बाबतीत लक्षात ठेवा तर जे काही वर्तुळे आहेत, लाईन्स आहेत त्याच्यावर प्रश्न होता, पझलवर प्रश्न आहे, सिम्प्लिफिकेशनवर प्रश्न आहे, एरर्सवर प्रश्न आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं नॉन व्हर्बल रिझनिंगवर प्रश्न आहे, सिटिंग अरेंजमेंट ज्याला आपण बैठक व्यवस्था असं त्या ठिकाणी म्हणतो याशी संबंधित जे काही प्रश्न आहे ते तुम्हाला रिझनिंगच्या बाबतीत जे आहे ते विचारले होते. आणि रिझनिंग काय होतं, इझी होतं, सोपे होते, लक्ष लक्षात ठेवा. या प्रश्नांची जी काही पातळी आहे ती सोपी होती, सोप्या स्वरूपाचे हे प्रश्न जे आहेत तुम्हाला याच्यावरचे या एक्झाममध्ये त्या ठिकाणी विचारलेले गेलेले आहेत. तर हा भाग काय करायचा तुम्हाला इथं लक्षात घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओके, तर महाराष्ट्राचा अर्थसंकल्प एकदा व्यवस्थित पाहून जायचंय तुम्हाला. त्याचबरोबर जर आपण बघितलं जे काही निर्देशांक वगैरे आहेत महाराष्ट्राशी संबंधित वगैरे सगळ्या बाबी एकदा व्यवस्थित करून जायच्या आहेत. तर हा ह्या अशा स्वरूपाचा हा पेपर होता. आपल्याकडे सुद्धा वेगवेगळ्या बॅचेस ज्या आहेत त्या सुरू आहेत. आपल्या शेवटच्या दिवसामध्ये रिव्हिजनसाठी नोट सुद्धा आहेत, सरळ सेवेसाठीचे सुद्धा आपल्याकडे बॅचेस ज्या आहेत त्या ॲप्लिकेशनमध्ये सुरू आहेत. ज्यांना जॉईन करायचं त्यांनी जॉईन करू शकता किंवा तुमच्या मित्रांनी मैत्रिणींना त्या ठिकाणी करू शकता. रिव्हिजन बॅचेस सुद्धा आपल्याकडे त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. आपलं हे ॲप्लिकेशन जे आहे अभ्यास नावाचं ते इन्स्टॉल करा, त्यावर तुम्हाला ह्या बाबी ज्या आहेत त्या अभ्यासायला मिळतील. आणखी काही अपडेट्स असतील तर आपलं चॅनल सुद्धा आहे टेलिग्रामचं, तिकडे तुम्हाला ते अपडेट कळवले जातील. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. वेगवेगळ्या स्वरूपाची काही इन्फॉर्मेशन आहे ती तुमच्यासमोर पोहोचवली जाईल. सेकंड शिफ्ट असेल किंवा येणाऱ्या काळातल्या जे काही तुमच्या शिफ्ट्स असतील त्याच्यामधले प्रश्न सुद्धा आपण त्याचं अनालिसिस करणार आहोत. थांबूयात. Thank you so much.